नमस्कार मित्रांनो, मनोधैर्य योजनेचे पैसे वाटपास मान्यता राज्य सरकारच्या माध्यमातून वीस कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. यासाठी एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या चालू आर्थिक वर्षासाठी मनोधैर्य योजनेसाठी वीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागांतर्गत सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये सांगण्यात आलेली जी माहिती आहे, सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाच्या सुधारित अंदाजामध्ये मनोधैर्य योजनेकरिता मागणी करण्यात आली होती अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची एवढी तरतूद होती. त्यापैकी उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन व चार येथील शासन निर्णयान्वये अठ्ठावीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आला असून सदर लेखा शीर्षकाखाली वितरणासाठी उपलब्ध असलेला उर्वरित वीस कोटी इतका निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. आता यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस वित्तीय वर्षाकरिता मनोधैर्य योजनेअंतर्गत मागणी सामाजिक सुरक्षा व कल्याण पीडित महिला व बालक मनोधैर्य योजनेअंतर्गत ज्यांनी अर्ज केले असतील किंवा ज्यांनी पीडित असेल अशा महिलांना व बालकांना या योजनेमधून लाभ दिला जाणार आहे. यासाठी हा वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जे लाभार्थी मनोधैर्य योजनेमध्ये बसतील अशाच लाभार्थ्यांना ही निधी दिली जाणार आहे. हे पैसे त्यांना वाटप केले जाणार आहेत. दोन लाख ते तीन लाख रुपयापर्यंत प्रति लाभार्थ्यासाठी मदत या ठिकाणी केली जाणार आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून लेखा अधिकारी महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना आहार आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांना तात्काळ वितरित करावा. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण यांनी आयुक्तालयाकडून निधी प्राप्त झाल्यानंतर तात्काळ संबंधित जिल्हा विधी सेवा प्राधिकरणास निश्चितपणे वितरित करावा. उपरोक्तप्रमाणे ही निधी लाभार्थ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, हा जर शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. मनोधैर्य योजनेबद्दल पूर्वी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, नक्की तो पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व समजून येणार आहे. धन्यवाद.